श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री गुरुभ्यो नमहा. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी. नंदी नामा कवी ऐसी, दुसरा आणिक आला म्हणोनी. कवणेपरी झाला शिष्य, ते सांगावे जी आम्हास. विस्तार करोनी आदि अंतास, कृपा करोनी दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, सांगो तुते कथा एका. आश्चर्य झाले कौतुका, श्रीगुरुचरित्र अतिगोड. गाणगापुरी असता गुरु, ख्याती झाली अपरंपरू. लोक येती थोर थोरू, भक्त बहुत जाहले. नंदी नामा कवी होता, कवित्व केले अपरिमिता. समस्त लोक शिकती अमृता, प्रकाश झाला चहुराष्ट्री. ऐसे असता एके दिवशी देखा, श्रीगुरु नेले भक्त एका. आपुले घरी शोभनदायका, म्हणोनी नेले आपुले ग्रामा. हिप्परगी म्हणजे ग्रामासी, नेले आमुचे श्रीगुरुसी. पूजा केली तेथे बहुअसी, समारंभ थोर जाहला. तया ग्रामी शिवालय एक, नाम कल्लेश्वर लिंग एक. जागृतस्थान प्रख्यातनिक, तेथे एक द्विजवर सेवा करी. तया नाम नरहरी, लिंगसेवा बहुकरी. आपण असे कवीश्वरी, नित्य करी पाच कवित्वे. कल्लेश्वरा वाचुनी, आणिक नानी कदा वचनी. एक चित्ते एक मनी, शिवसेवा करीतसे. समस्त लोक त्यासी म्हणती, तुझे कवित्वाची असे ख्याती. श्रीगुरूसी कवित्वावरी प्रीती, गुरुस्मरण करी तू काही. त्यासी म्हणे तो नर, कल्लेश्वरासी विकले जिव्हार. अन्यत्र देव अपार, नरस्तुती मी न करी. ऐसे बोलोनिया आपण, गेला देव पूजेकारण. पूजा करिता तत्क्षण, निद्रा आली तया द्विजा. नित्यपूजा करोनी आपण, कवित्व करी पार्वतीरमण. ते दिवसी अपरिमाण, निद्रा आली तया देखा. निद्रा केली देवळांत, देखता जाहला स्वप्नात. लिंगावरी श्रीगुरु बैसत, आपण पूजा करीतसे. लिंग न दिसे श्रीगुरु असे, आपणासी पुसती हर्षे. नरावरी तुझी भक्ती नसे, कागा आमुते पूजितोसी. षोडशोपचारीसी आपण, पूजा करी स्थिरमणी. ऐसे देखोनिया स्वप्न, जागृत झाला तो द्विज. विस्मय करी आपुले मनी, म्हणे नरसिंह सरस्वती शिवमुनी. आला असे अवतरोनी, आपण निंदा त्याची केली. हाची होय जगद्गुरु, त्रयमूर्तींचा अवतारू.
भेट घ्यावी आता निर्धारू. म्हणोनी आला श्रीगुरुपासी. आला विप्र लोटांगणेसी, येऊनी लागला चरणासी. कृपा करी गा अज्ञानासी, नेईनो तुझे स्वरूप आपण. प्रपंच माया वेष्टोनी, नोळखे आपण अज्ञानी. तूचि साक्षात शिवमुनी, निर्धार जाहला आजी मज. कल्लेश्वर कर्पूर गौर, तूचि होसी जगद्गुरु. माझे मन झाले स्थिरू, तुझे चरणी विनटलो. तूचि विश्वाचा आधारू, शरणागता वज्रपंजरू. चरणकमळ वास भ्रमर, ठाकोनी आलो अमृत घ्यावया. जवळी असता निधानू, का हिंडावे रानोरानू. घरा आलिया कामधेनू, दैन्य काय आम्हासी. पूर्वी समस्त ऋषी देखा, तप करीती सहस्त्र वर्षेनिका. तू न पवसी एक एका, अनेक कष्टी करिताती. न करिता तपानुष्ठान, आम्ही भेटलासी तू निधान. आली आमुची मनकामना, कल्लेश्वर लिंग प्रसन्न झाले. तुची सत्त कल्लेश्वरू, ऐसा माझे मनी निर्धारू. कृपा करी गा जगद्गुरु, म्हणून चरणी लागला. श्रीगुरु म्हणती तयासी, नित्य आमुची निंदा करीसी. आजी कैसे तुझे मानसी, आलासी भक्ती उपजोनी. विप्र म्हणे स्वामी यासी, अज्ञान अंधकार आम्हासी. कैसे भेटाल परियेसी, ज्योतिर्मय न होता. म्या कल्लेश्वराची पूजा केली, तेने पुण्ये आम्हा भेटी लाधली. आजी आम्ही पूजेसी गेलो ते काळी, लिंगस्थानी तुम्हासी देखिले. स्वप्नावस्थेत देखिले आपण, प्रत्यक्ष भेटले तुझे चरण. स्थिर जाहले अंतःकरण, मिळवावे शिष्यवर्गात. ऐसे विनवोनी द्विजवर, स्तोत्र करीतसे अपार. स्वप्नी पूजा षोडशोपचार, तैसे कवित्व केले देखा. मानसपूजेचे विधान, पूजा व्यक्ता केली त्याने. श्रीगुरु म्हणती तत्क्षण, आम्ही स्वरूप लोकांसी. प्रत्यक्ष आम्ही असता देखा, स्वप्नावस्थी कवित्व एका. येणे भक्ते केले निका, स्वप्नी भेदुनी समस्त. ऐसे म्हणूनी शिष्यासी, वस्त्रे देती त्या कवीसी. लागला तो श्री गुरुचरणासी, म्हणे आपण शिष्य होईन. श्रीगुरु म्हणती तयासी, कल्लेश्वर श्रेष्ठ आम्हासी. पूजा करी गा नित्य त्यासी, आम्ही तेथे सदा वसो. विप्र म्हणे स्वामी यासी, प्रत्यक्ष सांडोनी चरणासी. काय पूजा कल्लेश्वरासी, तेथेही तुम्हासी म्या देखिले. तुची स्वामी कल्लेश्वरू, त्रयमूर्तींचा अवतारू. हाची माझा सत्य निर्धारू, न सोडी आता तुझे चरण. ऐसे विनवोनी स्वामी यासी, आला सर्वे गाणगापुरासी. कवित्वे केली बहुअसी, सेवा करीत राहिला.
सिद्ध म्हणे नामधारकासी, कवीश्वर दोघे श्रीगुरुपासी. आले येणे रीतीसी, भक्ती करीती बहुवस. म्हणे सरस्वती गंगाधरू, ज्याची प्रसन्न होय श्रीगुरु. त्याचे घरी कल्पतरू, चिंतिले फळ पाविजे. कथा कवीश्वराची ऐसी, सिद्ध सांगे नामधारकासी. पुढील कथा विस्तारेसी, सांगेल सिद्ध नामधारका. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे नरहरी कवीश्वर वरप्राप्ती नाम पंचचत्वारिंशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.